नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील. आता शेतकऱ्यांना काही अपेक्षा लागलेल्या आहे आणि आता सोमवारी अर्थसंकल्प सादर होणार आहे. याच्यामध्ये काही प्रमुख मुद्दे जे शेतकऱ्यांच्या माध्यमातून विशेष याच्यावरती याची मागणी करण्यात आलेली आहे, तर ते कुठले मुद्दे ते आपण थोडक्यात बघू. तर मित्रांनो, पहिला जो मुद्दा आहे तो तो म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करणं. तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आमच्या सरकार जरी सत्तेत आलं तर आम्ही 6,000ऐवजी 9,000 नमो शेतकरीचा हप्ता जो आहे तो करणार आहोत. तर आता सध्या शेतकऱ्यांना 2,000 मिळत आहे, तर 2,000ऐवजी हा हप्ता 3,000 होईल. त्यामुळे एक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, कारण की शेतकऱ्यांना आता सध्या अडचणीत असल्यामुळं त्याच्यामुळं या नमो शेतकरीच्या हप्त्यामध्ये वाढ ही अपेक्षित आहे. दुसरा असा मुद्दा आहे की शेतकरी कर्जमाफी. तर कर्जमाफी शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या नैसर्गिक संकट येत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नामध्ये घट होत आहे, बाजारभाव मिळत नाही आहे. अशा प्रचंड अडचणीमुळे शेतकरी कर्जमाफी हा प्रामुख्याने मुद्दा जो आहे शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी करण्यात येत आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे भावांतर योजना. कारण की 2023-24 हंगामामध्ये शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून सोयाबीन कापसाला भावांतर योजना राबवण्यात आली होती. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला होता. हेक्टरी 5,000 रुपये अनुदान याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना याचं अनुदान वितरित करण्यात आलं. आणि आता या वर्षीच्या हंगामामध्ये प्रचंड अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. भावबी देखील शेतकऱ्यांना कमी मिळालेला आहे आणि मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा फक्त हमीभाव हे 292 रुपये दराने वाढलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भावांतर योजना देखील सरकारने राबवावी अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे. त्याच्यानंतर कृषीपूरक असलेले साहित्य, कृषीचं उत्पन्न वाढावं यासाठी ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन, शेततळे, विहीर, कृषी अवजारं या साहित्यांना जास्तीत जास्त अनुदान शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून देण्यात यावं, ही एक शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. तर अशा पद्धतीनं काही मुद्दे घेऊन शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आता उद्या अजितदादा सोमवारी अर्थसंकल्पामध्ये काय सादर करणार आहे त्याच्याकडे सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या कृषी पूरक ज्या शेतकऱ्यांना आधार देणारी योजना आहे, यांना एक चांगल्या प्रकारे गती मिळावी असं या बजेटमधून एक अपेक्षा करू आपण. आणि शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा या बजेटमधून मिळाला पाहिजे, तरच कुठंतरी शेतकरी एक मोकळा श्वास घेऊ शकतो.